मिरजेत महापालिका कर्मचाऱ्याचा गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना. SANGLI महापालिकेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याने गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. राजू इलाई मेत्तर, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार शास्त्री चौक, जिनासाहेब दर्ग्यासमोर कर्मचाऱ्याचं नाव असून सकाळी हा प्रकार उघडकीस आला आहे. राजू मेहतर हा प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रभारी मुकादम म्हणून कार्यरत होता. सकाळी कामावर नसल्याने कर्मचाऱ्याने घरी जाऊन पाहिलं असता घराचा दरवाजा उघडा असल्याने आत जाऊन पाहिलं असता पाळण्याच्या साखळीला गळफास घेतलेल्या अवस्थेत तो मृत आढळून आला. कुटुंबातील सर्व सदस्य हे बाहेरगावी गेल्याने तो घरी एकटा होता आणि याची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाला पाठवला होता. मिरज शहर पोलिसात याची नोंद झालेली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.